नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, मी Deepa बावधने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत Rutu Aani Man. रसिक श्रोते हो, शेवटी कळलं एकदाचं तिला, आपल्या सखीला, की तिचं प्रेम एकतर्फी आहे. पण मनुष्य आशावादी असतो, प्रयत्नवादी असतो. तिने परत परत प्रयत्न करायचं ठरवलं. निसर्गात आता शिशिर ऋतू संपून वसंत ऋतू फुलतो आहे. हा ऋतू फारच रम्य असतो बरं का. शिशिरातला सगळा आळस झटकून टाकून निसर्ग एकदम ताजा तवाना होतो. सगळी मरगळ दूर होते. Hibernation गेलेले सर्व प्राणी कोशातून बाहेर येतात. सर्वदूर उत्साह पसरतो. परागकण हवेतून पसरत असतात. वनश्री परत नटू लागते. म्हणूनच राजे हो, वसंत ऋतूला ऋतुराज असं म्हटलं आहे. सुनीता मेहेत्रे यांच्या एका कवितेतल्या काही ओळी अशा आहेत. आहे कोणता उत्सव का हा सोहळा चालला, आहे कोणता उत्सव का हा सोहळा चालला, नाना रंगात न्हावून आसमंत बहरला. शीळ घालतो कोकिळ रानी पळस फुलला, शीळ घालतो कोकिळ रानी पळस फुलला, कडुनिंब ही खुशीने गोड सुगंधी झाला. दिव्य अलौकिक सारे वाटे हरी प्रगटला, दिव्य अलौकिक सारे वाटे हरी प्रगटला, ईशरूपी ऋतुराज आला वसंत हा आला, आला वसंत हा आला. श्रोते हो, वसंत ऋतूला ऋतुराज आणि ईशरूपी म्हटलेलं आहे. तर आपल्या सखीच्या मनातही प्रेमाचा वसंत परत फुलतो आहे. नव्याने तिच्या मनात वेड्या आशेचे अंकुर फुटतात की त्याच्या मनात प्रेमाचे बीज आता तरी रुजेल का? प्रेमाची जाणीव त्याला आता तरी होईल का? म्हणून ती परत परत प्रयत्न करते आहे त्याच्या मनात प्रेमाचा वसंत फुलवण्याचा. पण तिच्या पदरी निराशा येईल की या सततच्या प्रयत्नाने ती यशस्वी होईल? एकतर्फी प्रेम राजे हो, एकतर्फी प्रेम. ऐकूया चला काय म्हणते आहे आपली सखी. तुझ्याचसाठी होते सारे. मानेचा तो लाडीक झटका, कटाक्ष तिरप्या नजरेचा. मानेचा तो लाडीक झटका, कटाक्ष तिरप्या नजरेचा, स्मितहास्यही ओठांवरचे, तुझ्याचसाठी होते सारे.
डोळ्यात रेघ काजळाची, चंद्रकोरती माथ्यावरची. डोळ्यात रेघ काजळाची, चंद्रकोरती माथ्यावरची, मेकअपही हलके फुलकेसे, तुझ्याचसाठी होते सारे. तलम साडी अबोली रंगाची, नेसले तुझ्या आवडीची. तलम साडी अबोली रंगाची, नेसले तुझ्या आवडीची, भुरभुरती केस वाऱ्याने, तुझ्याचसाठी होते सारे. माळला गजरा चमेलीचा, फायाच जणू अत्तराचा. माळला गजरा चमेलीचा, फायाच जणू अत्तराचा, सुगंधित करी आसमंत सारे, तुझ्याचसाठी होते सारे. गळ्यात घातला सर मोत्याचा, किणकिण आवाज कांकणांचा. गळ्यात घातला सर मोत्याचा, किणकिण आवाज कांकणांचा, थिरकले त्यावर पाऊल माझे, तुझ्याचसाठी होते सारे. धरती सागर मिळती जिथे, वाट पाहत मी थांबले तिथे. धरती सागर मिळती जिथे, वाट पाहत मी थांबले तिथे, आशेचे दीप नयनी तेवले, तुझ्याचसाठी होते सारे. मनात फुलली वेडी आशा, येशील तू वाटले मला. मनात फुलली वेडी आशा, येशील तू वाटले मला, प्रफुल्लतेने मन होते व्यापले, तुझ्याचसाठी होते सारे. कल्पनेतच मी तुझ्या हाती हात गुंफले, अंगी पहा रोमांच उमटले. कल्पनेतच मी तुझ्या हाती हात गुंफले, अंगी पहा रोमांच उमटले, देहभानही मी पार विसरले, तुझ्याचसाठी होते सारे. फुलवण्या तुझ्या मनी प्रेमांकुराला, नजर अंदाज केला तुझा वृक्षपणा. फुलवण्या तुझ्या मनी प्रेमांकुराला, नजर अंदाज केला तुझा वृक्षपणा, त्यासाठीच प्रयत्न केले सारे, तुझ्याचसाठी होते सारे. डोळ्यात होती स्वप्ने दाटली, नवीन आशा फुलल्या मनी. डोळ्यात होती स्वप्ने दाटली, नवीन आशा फुलल्या मनी, परी सूर्यासमते अस्त पावले, तुझ्याचसाठी होते सारे. सख्यारे, तुझ्याचसाठी होते सारे, तुझ्याचसाठी होते सारे. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे ही कविता पण तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर वेळ करू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब अजून केलं नाही सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.